कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, लावला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याचा वेल वाढू दे ग सुने, वाढू दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल वाढला हो सासूबाई, वाढला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला फुलं येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला फुलं आली हो सासूबाई, आली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला फळ येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला फळ आली हो सासूबाई, आली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा.